आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
बेचा पंचा पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ. कांदे भारी आहेत कपिल. बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट तुझ्या इथलं सगळं एकशे बासष्ट पासष्ट बरोबर सत्तर दोन तोडून दाखवा. एकशे सहासष्ट सदुसष्ट रुपये एकशे सदुसष्ट रुपये जयराज. नाही अरे जायचे तीस पस्तीस चाळीस पंचा पन्नास साठ एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर रुपये जयराज. नव्वद शंभर दहा वीस पंचवीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस पंचा पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट बासष्ट एकशे पासष्ट. इकडे बघ ना सदुसष्ट अडुसष्ट रुपये जयराज. शंभर एकशे दहा वीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस बेचाळीस पंचा पन्नास बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट पासष्ट सहासष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर. आधी भारी एकशे पंच्याहत्तर रुपये जयराज. एकशे तीस चाळीस पंचा पन्नास बावन्न पंचावन्न एकशे साठ एकसष्ट बासष्ट एकशे पासष्ट रुपये एकशे पासष्ट रुपये एम आर. शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास बावन्न पंचावन्न एकशे पंचावन्न जयराज. नव्वद शंभर बत्तीस चाळीस पन्नास बावन्न त्रेपन्न चोपन्न एकशे पंचावन्न एकशे पंचावन्न. हे बोलायचं कपिल. एकशे पंचावन्न छप्पन एकशे सत्तावन्न जयराज. शंभर एकशे पाच रुपये जयराज. एकशे तीस चाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास. हे बोलायचं का? एकशे पन्नास रुपये याची.